तर नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं खेड्यातलं जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चालू आहे बघा पाऊस, रात्रभर बी चालू होता, आता बी दिवसभर चालू आहे. आता जरा झडी वांबाळीचं. तर आज काय बनवायचं आहे आपल्याला?
भाजी.
फ्लावर, फुलगोबी हे चिरायला चालू या.
पण आज त्याचा गॅसच करायचा आहे.
गॅसवर
पावसात कुठं कुठंच नाही लवकर.
बरं, गॅसवर तर गॅसवर.
गॅसच करायचा आहे आता.
हा लय पाऊस पडला बघा आता, हे पाणी सऱ्या भरल्या सगळ्या,
आता बारीक नाही बघा ओलं का.
हे सगळं पाणी आलंय जरा. ओके.
वास येतो. आता तेल ओतून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. कोरडीच भाजी करायची, पातळ नाही खाऊ. जिरे भाजत आले, जिरे मोहरी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर भाजले, माल मसाला टाकून घ्यायचा. हे टाकायचं मध्ये.
जितकं भाजेल तितकं टेस्ट लागतं. आता उतरून घ्यायचंय खाली. बघा कसं भाजलंय, एकदम छान भाजलंय आता.
आता गोबी बरोबर लावायला काय करती?
चपात्या.
चपात्या कर कर कर, माझ्या लय आवडीचे आहेत.
चपात्याच करतात गॅस ओपन.
कर कर, कशावर बी कर. तर मित्रांनो, झडी वामाळीचं आज जरा केली मस्तपैकी फुलगोबीची भाजी.